नमस्कार, माझं नाव पवार शरद. मी Sai Horizon कंपनीच्या मार्फत मी पुणे पेरणे फाटा येथे आलेलो आहे आणि वर्षा हिवाळे मॅडम यांच्या माध्यमातून आपण पेरणे फाटा येथे एक मॅट दिली होती दोन महिन्यापूर्वी. तर त्यांना जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर मी त्यांच्या माध्यमातूनच विचारून घेऊ की आपण त्यांना किती फरक पडलेला आहे. काका नमस्कार.
हा.
तुमचं नाव काय?
हा, प्रकाश साखरे.
प्रकाश साखरे.
साखरे.
ही मॅट वगैरे किती दिवस झाले तुम्ही घेतलेली?
दोन.
2 महिने.
2 मंथ झाले समजा.
2 महिने.
आणि तुम्हाला अगोदर कोणता त्रास होता?
लगेच वगैरे जायचं नाही.
लगेच.
लघवी वगैरे समजा कंट्रोल व्हायची नाही.
हा.
ठीक आहे.
आणि पायावरती सूज.
अजून काय त्रास होता?
पायावर
पायावरची सूज होती. ओके. आणि आज बरं वाटते का आता?
बरं होतं.
म्हणजे फरक जाणवतोय?
थोडं जाऊन.
बरं. आता त्याचबरोबर आपण त्यांचीच मिसेस येतं आपले सरांचे काकू यांच्याकडून पण जाणून घेऊयात की त्यांनी ही मॅट घेतल्यानंतर काकांच्यामध्ये किती बदल झाला आणि स्वतः पण त्यांनी वापरलेली मॅट, तर त्यांच्यामध्ये पण किती बदल झाला ते आपण स्वतः जाणून घेऊयात. तर काकूंच्या मार्फत आपण जाणून घेऊयात. काकू, तुम्हाला ही मॅट घेण्याच्या अगोदर काय त्रास होता आणि ही मॅट वापरल्यानंतर तुम्हाला आणि तुमच्या मिस्टरला किती फरक पडला हे तुम्ही तुमच्या शब्दात थोडंसं थोडक्यात सांगा मला.
माझ्या मिस्टरांना म्हणजे लघवीचा प्रॉब्लेम होता आणि पायावरती सूज होते आणि थोडं बोलण्यामध्ये थोडंसं अडखळत होतं.
आवाज जोरात.
ते आता पूर्ण कमी झालेलं आहे.
म्हणजे बोलायला त्रास होत होता, म्हणजे बोलता येत नव्हतं, येत नव्हतं.
हो, हो. बोलता म्हणजे येत नव्हतं एवढं.
ठीक आहे. आणि तुम्हाला तुमच्यामध्ये शांत बसायचे.
आणि शांत शांत बसायचे म्हणजे ते. हां. आता मला माझ्या पोटाचा त्रास होता.
तुम्हाला काय फरक पडला?
म्हणजे डॉक्टरांनी सांगितले मोठ्या आतड्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून.
ओके.
मग तुमचे आता औषध गोळी घेऊन पण नाही राहिलं तर म्हटले तुमचे म्हणजे MRI करावं लागेल आतून, असं सांगितलं होतं.
ओके ओके.
पण आता ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
बरं.
आणि संधिवाताचा त्रास होता आणि मानेचा पण गॅप होता, तो पण आता कमी झाला गॅप.
ओके. म्हणजे काकूंना वगैरे समजा ना सांधेवाताचाही प्रॉब्लेम होता. त्याचबरोबर त्यांना वगैरे समजा ना पोटाची काही समजा विकार पण होते, जसे की पचनक्रिया असेल, असे छोटे मोठे प्रॉब्लेम सुद्धा होते.
हो, ते झाले.
आणि आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस तुम्हाला असं चेहऱ्यावर समजा असं सुरकुत्या वगैरे दिसत होत्या, ते क्लिअर झाल्या का?
हो हो, त्वचेमध्ये पण फरक पडला आहे.
त्वचेमध्ये पण फरक पडला. अशा प्रकारे समजा कंपनीच्या माध्यमातून समजा आपण मॅट दिली होती, तर खूप छान प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आणि पुण्या साईडला समजा आपण त्यांच्याच ओळखीनं काही मॅट पण दिलेले आहेत. तर अशाच प्रकारे समजा कंपनीचं वगैरे समजा ग्रोथ होणार आहे आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट येणार आहे. धन्यवाद. Thank you.